यांच्या विद्यमाने महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांचा दोन हजार पाचशे एकोणसत्तरवा जयंती उत्सव तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा एकशे तेहतीसवा जयंती महोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत असताना संस्था उद्घाटन मुळशी बौद्धजन सामाजिक सेवा संस्था, ज्येष्ठ मार्गदर्शक आधारस्तंभ समाजभूषण ॲडव्होकेट एम बी तथा भाऊसाहेब वाघमारे ज्येष्ठ नेते रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया या ठिकाणी जयंती प्रमुख आयुष्यमान भीमराव दादा कांबळे तसेच आयुष्यमान सुरेश नाना साळुंके,
हॅलो हॅलो हॅलो
सभाध्यक्ष आयुष्यमान माणिक भालेराव, सूत्रसंचालन आयुष्यमान विकास भालेराव, स्वागताध्यक्ष प्रदीपजी निकाळजे, प्रास्ताविक आयुष्यमान पोपट चव्हाण. या ठिकाणी अनेक सन्माननीय पाहुण्यांची उपस्थिती लाभली होती. सर्वांची नावं घेतली तर रात्र पुरणार नाही, त्यामुळे मी सर्व आयोजकांचं आणि ज्यांनी ज्यांनी हा एवढा मोठा भव्य दिव्य कार्यक्रम घडवून आणला त्या सर्व कार्यकर्त्यांचं मनपूर्वक त्यांना धन्यवाद देतो, अभिनंदन करतो आणि सर्वांना महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या तसेच विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा देतो. आणि कार्यक्रमाला उशीर होत असताना आपणही मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात, तुम्हा सर्वांचं मी कौतुक करतो, अभिनंदन करतो. आणि उशीर होत असतानाच मी भीमशाहीर अशोक निकाळजे, माझा संच मुंबई, तसेच महाराष्ट्राच्या ख्यातनाम गायिका धम्मदीक्षा लातूरकर, यांचा या ठिकाणी बुद्ध भीम गीतांचा प्रबोधनात्मक कार्यक्रम आपण आयोजित केला. आयोजकांचं पुन्हा एकदा मनपूर्वक मी धन्यवाद देतो. आणि मला या ठिकाणी दुसऱ्यांदा मला या ठिकाणी आपण गाण्याची संधी दिली, मी सर्वांचे मी आभार मानतो. आणि माझ्या वंदन गीताला सुरुवात करण्यापूर्वी सर्वांना क्रांतिकारी जय भीम घेतो. जय भीम. जगाला शांतीचा महामार्ग देणारे महाकारुणी तथागत भगवान गौतम बुद्ध, या महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले, संत कबीर, संत गाडगे बाबा, साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे, तुमचे आमचे उद्धार करते या भारतीय राज्यघटनेचे प्रमुख शिल्पकार प्रज्ञासूर्य परमपूज्य महामानव विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता मायावती, माता प्रजापती, माता जिजाई, माता सावित्री, माता भीमाई, माता रमाई या सर्व महान विभूतींना त्रिवार वंदन करून मी माझ्या वंदन गीताला सुरुवात करत आहे. बंधूंनो, गाता गाता काही चुकलं तर आपलं लेकरू समजून आपण चूक पदरात घ्यावी. आणि माझ्या वंदन गीताला सुरुवात करतो. वेळही कमी आहे आणि जास्तीत जास्त गीतं देण्याचा मी प्रयत्न करेल दोन्ही पार्ट्यांच्या वतीने. ओहो के नमो नमो के नमो नमो बुद्ध दिवाकराय, के नमो नमो गौतमी चंडिमा, के नमो नमो नेतंग अनंत गुणनवायं, के नमो नमो साखियानंदना.
सकल विजं विदुर ज्ञानं देवरूपं सुजीवं निवल चक्षु गभीर घोषं गौरवर्णं सुकाय अभय चित्तं विभय कामं सुरत धम्मं सुपेम वीरतरजं सुजन नेतं भीमरावं सरा. तुझेच नाम घेता आलम दुनियेत गाजे, तुझीच प्रतिष्ठा बा भीमा तुझलाच साजे. किती जरी असो डोई संसार योजे, आधी तुझेच नाम घेणे आहे कर्तव्य माझे. ये आ हो मना हर्ष वाटे तुझे नाम घेता, टळतात विघ्ने तुझे नाम घेता. कृपा सागरा हे भीमनाथा, तुझ्याच चरणी असू दे लीन मा. त्या जीर्ण जाती पातीचे तू तोडिलेस बंधन, अरे जीर्ण जाती पातीचे तू तोडिलेस बंधन, झिजविलीस काया जैसे झिजावे चंदन. अरे विश्वभूषण ठरला तू रामजीचा नंदन, आणि तुझ्याच लेकरांचे तुला कोटी कोटी वंदन. म्हणून काय म्हणायचंय?
तथागताचा तथागताचा मार्ग स्वीकारिला, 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 करुण विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग स्वीकारिला, तथागताचा मार्ग स्वीकारिला, करुण विचाराचे तथागताचा मार्ग स्वीकारिला, तथागताचा मार्ग स्वीकारिला, करुण विचाराचे मंथन, करुण विचाराचे मंथन, करुण विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग स्वीकारिला, करुण विचाराचे मंथन, करुण विचाराचे मंथन. दीनदयाळा हे भीमराया, दीनदयाळा हे भीमराया, करीतो तुम्हा वंदन. तथागताचा मार्ग स्वीकारिला, करुण विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग स्वीकारिला, करुण विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग स्वीकारिला, करुण विचाराचे मंथन. त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आम्हाला बौद्ध धर्माच्या ओंजळीत टाकलं. अरे वेशीच्या बाहेर महारवाडा, त्यावर रणगाडा फिरला असता, मेलेल्या मुर्द्याला गाडण्याचा सुद्धा या भूमीवर अन्याय झाला असता, माझ्या माय मावल्यांवर वेळोवेळी अन्याय झाला असता, अरे उघड्या डोळ्यानं बघूनही समाज माझा आंधळा झाला असता, अरे वणवा विषाणूंचा शमला नसता आणि या कोटी कोटी लेकरांचा कधीच उद्धार झाला नसता जर बाबासाहेब जन्माला आले नसते तर. अरे आसरा तुझा जर मिळालाच नसता, अरे मोल या जीवनाचा कवडीचा नसता, गळ्यात मडका आणि पाठीला झाडू असता आणि धम्म तथागतांचा कधी कळालाच नसता. म्हणून दीन दयाळा हे भीमराया, दीन दयाळा हे भीमराया, करीतो तुम्हा वंदन.
तथागताचा मार्ग सुखाया करण विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग सुखाया करण विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग सुखाया करण विचाराचे मंथन.
लक्ष द्या. संघर्षाने पेटला उरी तू, संघर्षाने पेटला उरी तू, संघर्षाने पेटला उरी तू, हक्क समाजा देण्या तू,
हक्क समाजा देण्या तू, हक्क समाजा देण्या तू.
संघर्षाने पेटला उरी तू, संघर्षाने पेटला उरी तू, संघर्षाने पेटला उरी तू. कारण अरे अन्यायाने चेतणारा उधाण भीम होता, क्रांतीने पेटणारा तुफान भीम होता, अरे दुबळ्यांना रक्षिणारा दयावान भीम होता आणि वैऱ्याला नमविणारा असा बलवान भीम होता. आणि म्हणून संघर्षाने पेटला उरी तू, संघर्षाने पेटला उरी तू, हक्क समाजा देण्या तू,
हक्क समाजा देण्या तू, हक्क समाजा देण्या तू.
परवाना केली संसाराची, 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 कैवार आमचा घेण्या तू,
कैवार आमचा घेण्या तू, कैवार आमचा घेण्या तू,
कैवार आमचा घेण्या तू. जातीयतेचे तूच भीमारे, जातीयतेचे तूच भीमारे, जातीयतेचे तूच भीमारे. जी जात, अरे जात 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 तिलाच म्हणावा का जात? अरे हजार वर्ष जिनं आमचा केला रक्तपात तिलाच म्हणावा का जात? जात नावात आडवी आली, जात गावात आडवी आली, जात देवात आडवी आली, देवा घेवात आडवी आली. अरे जातीवादी नागी नाहीसी त्रासून गेली का? तिलाच म्हणावं का जात? माझ्या बाबासाहेबांनी चौदा ऑक्टोबर एकोणीसशे छप्पन्न साली त्या जातीच्या ढोंगणावर मारली लात, पाडले तिचे दात. तेव्हा तुम्ही आम्ही सारे आलो माणसात, तेव्हा तुम्ही आम्ही सारे आलो माणसात. परवाना केली संसाराची, परवाना केली संसाराची, कैवार आमुचा घेण्या तू,
कैवार आमचा घेण्या तू, कैवार आमचा घेण्या तू,
कैवार आमुचा घेण्या तू. जातीयतेचे तूच भीमारे, जातीयतेचे तूच भीमारे, तोडून सारे ते बंधन.
तथागताचा मार्ग सुखाचा, करून विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग सुखाचा, करून विचाराचे मंथन.
आणि म्हणून अरे जगणे कसे शिकवले त्या बाबासाहेबांनी आम्हाला जगणं शिकवलं. जीने शिकाये शिकवले तूच आम्हाला, जिणे शिकवले तूच आम्हाला. एक शेर आठवला. हात होते, पाय होते, डोळे होते, निधडी छाती होती, पण काही करू शकत नव्हतो. अरे डोळे असूनही मी आंधळे होतो, अरे हात असूनही बलवान नव्हतो. पण आज त्या बाबासाहेबांमुळे आम्हाला कोणती ताकद आली? अरे हात उठा के देखो, हाथों में ताकद आ गई. हाथ उठा के देखो, हाथों में ताकत आ गई. सीना तान के चलो, अरे सीने में हिम्मत आ गई. सीना तान के चलो, सीने में हिम्मत आ गई. अरे लिखा जो मेरे बाबा ने इस देश का संविधान, तो हमें भी थोड़ी कीमत आ गई, हमें भी थोड़ी कीमत आ गई. कारण दबलो होतो आम्ही रूढीच्या दबावाखाली, अरे मान मिळत नव्हता मानवतेच्या अभावाखाली. आज खुशाल जगतो आम्ही भीमाच्या नावाखाली, नाही तर पडलो होतो साऱ्या गावाखाली. आणि म्हणून जिणे शिकवले तूच आम्हाला, जिणे शिकवले तूच आम्हाला, मुलाप्रमाणे धरिले तू, मुलाप्रमाणे धरिले तू, मुलाप्रमाणे धरिले तू. तथागताचे नाव हृदयी, तथागताचे नाव हृदयी, तथागताचे नाव हृदयी, हे भीमराया कोरिले तू, हे भीमराया कोरिले तू, हे भीमराया कोरिले तू. तथागताचे नाव हृदयी, तथागताचे नाव हृदयी, हे भीमराया कोरिले तू. म्हणून अरे तेहतीस कोटी कल्पना खोटी, अरे कल्पनेने मेले कोट्यान कोटी, अरे लाविले आम्हाला भीमाईने पोटी, आणि तेहतीस कोटीला आमची भीमाईच मोठी, आमची भीमाईच मोठी. म्हणून तथागताचे नाव हृदयी, तथागताचे नाव हृदयी, हे भीमराया कोरिले तू, हे भीमराया कोरिले तू, हे भीमराया कोरिले तू, हे भीमराया कोरिले तू. पारदर्शकता आम्हा दिसावी, पारदर्शकता आम्हा दिसावी, डोळ्यात घालून तू अंजन. तथागताचा मार्ग सुखाचा, कर विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग सुखाचा, कर विचाराचे
तथागताचा मार्ग सुखाचा, कर विचाराचे मंथन.
लक्ष द्या. आदरणीय अजय साळुंके, विद्याविहार मुंबई यांच्याकडून या गीताला शंभर रुपयाची भेट आलेली आणि त्यांचंही म्हणणं आहे, दीनदयाळा हे भीमराया, दीनदयाळा हे भीमराया, करीतो तुम्हा वंदन.
तथागताचा मार्ग सुखाचा, कर विचाराचे मंथन.
ए
तथागताचा मार्ग सुखाचा, कर विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग सुखाचा, कर विचाराचे मंथन.
नावा रूपाला आलोय आज, नावा रूपाला आलोय आज, वैभव देऊन तू सार,
वैभव देऊन तू सार, वैभव देऊन तू सार.
वर्णभेदाची भिंत भीमाने पाडलीच नसती, त्या नीच रूढीची नीच प्रथा कधी काढलीच नसती. कारण वर्णभेदाची भिंत भीमाने पाडली नसती, त्या नीच रूढीची नीच प्रथा जर भीमानं गाडली नसती, तर ऐक सुयोगा, या पृथ्वी तलावर शान दलितांची कधी वाढलीच नसती. म्हणून नावा रूपाला आलोय आज,
नाव रूपाला आलोय आज, नाव रूपाला आलोय आज,
नावा रूपाला आलोय आज, वैभव भवती ऊन तू सार,
वैभव देऊन तू सार, वैभव देऊन तू सार.
या धरणीवर तूच उघडले, या धरणीवर तूच उघडले. मुळशी तालुका प्रसिद्धी प्रमुख संजयजी गायकवाड साहेब यांच्याकडून दोनशे रुपयाची भेट आलेली आहे. टाळ्या तरी वाजवा, कारण टाळ्या वाजल्या नाही तर आम्हालाही मजा येत नाही. शेर आवडला तर नक्कीच टाळ्या वाजवा म्हणून, कारण पोलादा पुढे रूप अग्नीचं असं सळसळतं पाहिजे, अग्नी पुढे पाणी असं खळखळतं पाहिजे, अरे रक्त तरुणांचे असं उसळतं पाहिजे, पण माझ्या भीमाच्या रक्ताशी असं मिसळतं पाहिजे. म्हणून जोरदार टाळ्या होऊन जाऊ. नावा रूपाला आलोय आज, नावा रूपाला आलोय आज, वैभव देऊन तू सार,
वैभव देऊन तू सार, वैभव देऊन तू सार.
नावा रूपाला आलोय आज, एवढा आम्हाला वैभव दिलं. कारण तेहतीस कोटी देव सारे असताना देव्हाऱ्या, तेहतीस कोटी देव सारे असताना देव्हाऱ्या, अरे पाहत होते मजला जळजळता, अरे पाहत होते मजला जळताना धगधगत्या निखाऱ्यात, अरे तारीले एकट्या भीमाने आज सुख नांदे घराघरात. अरे माझी जेजुरी आणि माझी पंढरी आहे फक्त बुद्धाच्या विहारात, आहे फक्त बुद्धाच्या विहारात. लक्ष द्या, आदरणीय नितीन वाघमारे, मावळ तालुका शिक्षक सोसायटी अध्यक्ष यांच्याकडून पाचशे रुपयाची भेट आली. जरा जोरदार टाळ्या होऊन जाऊ द्या. आणि म्हणून नावा रूपाला आलोय आज, नावा रूपाला आलोय आज, वैभव देऊन तू सार,
वैभव देऊन तू सार, वैभव देऊन तू सार.
या धरणीवर तूच उघडले, या वर तूच उघडिले हे समतेचे तू दार,
हे समतेचे तू दार, हे समतेचे तू दार,
हे समतेचे तू दार, हे समतेचे तू दार. मानिले आहे गौतमाने, मानिले आहे गौतमाने, झिजला जसा परी तू चंदन.
तथागताला मार्ग स्वीकारला, करून विचाराचे मंथन. तथागताला मार्ग स्वीकारला, करून विचाराचे मंथन. तथागताला मार्ग स्वीकारला, करून विचाराचे मंथन.
तथागताचा मार्ग स्वीकारिला, तथागताचा मार्ग स्वीकारिला, करुण विचाराचे मंथन,
करून विचाराचे मंथन, करून विचाराचे मंथन,
हे करुण विचाराचे मंथन. दीन दयाळा हे भीमराया, दीन दयाळा हे भीमराया, करीतो तुला अभिवंदन.
तथागताला मार्ग स्वीकारला, करून विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग स्वीकारला, करून विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग स्वीकारला, करून विचाराचे मंथन. तथागताचा मार्ग स्वीकारला, करून विचाराचे.